वाशीतील कामगारांच्या चाळीला आग आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचण्याचा. नवी मुंबईतील वाशीमध्ये सिडकोच्या गृहनिर्माण सोसायटीच्या बांधकामासाठी काम करणाऱ्या कामगारांच्या चाळीला भीषण आग लागली आहे. सिडकोच्या साईटवर कामगारांना राहण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेल्या या चाळींमध्ये आग कशी लागली याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. मात्र कामगारांचे सर्व सामान जळून खाक झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून अधिक तपास सुरू आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.